AKSHARAJ NEWS, अचूक वेध, अचूक बातमी.
अ, चार तारखेला या पलावा पुलाचं, जो आमचा देसाई खाडी आणि प- काटे ब्रिज अ, बोलायचो आम्ही, त्याचा एकत्रित जो पलावा पूल तयार झालेला आहे त्याचं लोकार्पण अ, इथल्या स्थानिक आमदारांनी केलं. घाईघाईने केलं. ते का केलं आम्हालाही माहीत नाही, कारण या पुलाचं थोडं काम बाकी होतं. जूनमध्ये जेव्हा आम्ही एक का दोन तारखेला याची पाहणी केली तेव्हाच निदर्शनास आलं होतं की या पुलाचं काम निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे. सर्व तपासण्या करून अ, हा पूल चालू करण्यात लवकरात लवकर चालू करावा अशा प्रकारचं लेटर पण मी दिलेलं आहे. व्हीजेटीआयचं ऑडिट करून अ, लोकांसाठी देण्यात यावं असं पत्रही दिलेलं आहे. असं असताना ठेकेदाराने यांना हँडओव्हर दिलेलं नाही अजून एम एम आर डीला आणि असं असताना याने घाईघाईत अ, याचं लोकार्पण केलं. त्यानंतर काही बाईक तिथे पडल्यावर, ॲक्सिडेंट झाल्यावर त्यांनी पूल बंद केला. नंतर त्याच्यावर ग्रीट पावडर टाकून चालूही केला. परंतु तुम्ही आताही पाहाल की या प- पुलाचं काम अत्यंत निकृष्ट झालेलं आहे आणि अ, सत्ताधारी काय अ, ठेकेदाराला काही बोलत नाही, अ, कारण अ, मलिदा जो खालेला आहे त्या मिठाला ते जागतायत आणि त्या अनुषंगाने ब- लोकांच्या पैशाची इथे बरबादी होते. एकंदरीतच हा कल्याण शिळफाटा रोड जो साधारण दीडशे दोनशे कोटीचा होता तो आता मेट्रो वगैरे सगळं धरून साधारण सहा सात आठ करोड पर्यंत हा याचं बजेट नेलेलं आहे आणि तो निव्वळ पैसे खाण्यासाठी नेलेला आहे. राजकारण हा विषय नाहीये, राजकारण ती लोक करतायत. आम्हाला राजकारण करायचं असतं तर आम्ही कधीच हा चालू पण केला असता किंवा हा चालू करावा किंवा तगादा लावला असता. आज तुम्ही चालू केला, चालू करताना आमच्यावर टीका केली, मग तसा रस्ता झालाय का? आणि त्याला काय आम्ही उत्तरं द्यायची नाही. ज्या लोकांनी काही करायचं आणि ते सहन करणाऱ्यातलं मी नाही, इतर यांचे मित्रपक्ष असतील, परंतु मी हे सहन करणार नाही. आमचा मनसे हा पक्ष हे सहन करणार नाही.
हा उद्घाटनाचा अट्टहास.
त्यासाठी की त्यांना कुठेतरी वाटलं की आज तयार झाल्यावर आम्ही, अ, तुम्हाला आठवत असेल मी चार वर्षापूर्वी एका पुलाचं उद्घाटन केलेलं, परंतु त्याचं काम पूर्ण होऊन तो उद्घाटनासाठी थांबवला होता. त्याचं काम पूर्ण झालेलं नाहीये. आणि तुम्हाला इथे दोन गर्डर लॉन्चिंग केले चार वर्षापूर्वी यांनी, तेव्हा फटाके वगैरे फोडलेले. तर याचं उद्घाटन त्यांनी तसं केलं नसतं का? परंतु कुठेतरी भीतीपोटी त्यांनी घाई केली आणि ते अत्यंत चुकीच्या पद्धतीने त्यांनी लोकार्पण केलेलं आहे. लोकांचे इथे बळी जात- जाऊ शकतात, त्यामुळे त्याची लवकरात लवकर डागडुजी करावी अ, ही मागणी आम्ही करत आहोत. मला वाटतं अ, पोलिसांकडे ही तक्रार करण्यापेक्षा लाचलुचपत विभागाकडे याची तक्रार करायला पाहिजे की अ, याच्यात अत्यंत अ, मोठ्या प्रमाणात या रस्त्यामध्ये एकंदरीतच अ, खूप भ्रष्टाचार झालेला आहे. ठेकेदाराची आणि त्याच्या अ, इतर ज्या शेल कंपन्या आहेत त्यांची चौकशी करण्यात यावं, तेव्हा यांना त्यातलं काळबेरं बाहेर येईल. अ, पोलीस फार फार तर अ, अ, ठेकेदाराला नोटीस देऊन त्याला एक मुदत देतील, परंतु त्याला काही अर्थ नाही आहे.